आणि आताच्या क्षणाची एक सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. मुंबई ST बँकेच्या सभेत मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळत आहे. सदावर्ते आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये हाणामारी झालेली आहे. आताची मोठी बातमी आपण पाहतोय. मुंबई ST बँकेच्या सभेमध्ये मोठा राडा झालाय. गुणरत्न सदावर्ते आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये हाणामारीचा प्रकार समोर आलेला आहे. त्यामुळे ही सभा चांगलीच गाजल्याचं देखील पाहायला मिळत आहे.
आणि मी आता शिकवायला निघाले तर त्याच्या नांदेडला कुलूप लावलं तर बघायला येईना. संभाजीनगरला जाऊन अजिंक्यची तक्रार द्यायला लावा आहे. नांदेडला बरे बाईला कोण नव्हतं तेव्हा काय हातात शिकले होते का? वाटोळं करून टाकलं.
आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी ऋत्विक गणकवार सध्या आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, काय नेमकं झालेलं आहे? सदावर्ते आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये हाणामारीचा देखील प्रकार समोर आला आहे.
नक्कीच सागर, आपण एकंदरीत बघतोय की ही गटाच्या संचालकांमध्ये जोरदार हाणामारी झालेली आहे आणि त्याचा व्हिडिओ देखील आता समाज माध्यमांवरती आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एकमेकांवरती हाणामारी करताय, एकमेकांवरती बाटल्या फेकताय. हा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. आता हा प्रकार देखील आता नागपाडा पोलिसांमध्ये गेल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात तक्रारी करण्याची जी प्रोसेस आहे ती सुरू आहे. एकंदरीत ही संचालक मंडळाची बैठक होती. सदावर्ते आणि समोरचे जे शिंदे गटाचे अडसूळ आहे यांच्या गटामध्ये ही हाणामारी झाल्याची माहिती समोर येते. एका बाजूला अश्लील वर्तनाचा आरोप जो आहे तो करण्यात आलेला आहे, तर दुसरीकडे भ्रष्टाचाराचा आरोप जो आहे तो दुसऱ्या गटाकडून करण्यात आलेला आहे. यामुळे कुठेतरी दोन्ही गट जे आहेत ते एकमेकांसमोर आलेले आहेत आणि 4 ते 5 संचालक जे आहेत ते या घटनेमध्ये जखमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच अशा सभेमध्ये ही हाणामारी झाल्याचं घटना घडल्याने काळीमा फासल्याचं पाहायला मिळतंय. संचालक मंडळाची ही बैठक होती, यात अशी हाणामारीची घटना समोर येते हे अत्यंत धक्कादायक आहे. सागर, आता या संदर्भात
ऋतिक, यामध्ये स्वतः गुणरत्न सदावर्ते या बैठकीला उपस्थित होते का आणि स्वतः सदावर्ते आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये हा राडा झालाय का?
एकंदरीत आपण बघतो सदावर्ते यांचा जो स्वभाव आहे तो अत्यंत आपण बघतो की कशा पद्धतीचे वक्तव्य जे आहे ते त्यांच्याकडून येत असतात आणि जे समोरचे अडसूळ गटाचे जे संचालक आहेत यामध्ये आरोपांवरून एकंदरीत आरोपांची राळ जी आहे ती उठलेली होती. त्यामुळे हे प्रकरण जे आहे ते भ्रष्टाचारावरून थेट हाणामारीपर्यंत गेलेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळते. सदावर्ते जे आहेत ते आपल्या वक्तव्यांमुळे अनेकदा चर्चेत असतात आणि आता त्यांच्या वक्तव्यांमुळेच हा प्रकार घडलेला आहे का हे पाहावं लागेल. सागर.
नक्कीच ऋतिक, तुम्ही आपल्यासोबत राहाच. तर नेमकं काय घडलेलं आहे हे पुन्हा एकदा आपण जाणून घेणार आहोत. मुंबई ST बँकेच्या सभेमध्ये मोठा राडा झालेला आहे. गुणरत्न सदावर्ते आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये हा राडा झाला. एकमेकांवर बाटल्या फेकण्यात आलेल्या आहेत, हाणामारी देखील झालेली आहे. त्यामध्ये 5 ते 6 जण जखमी झाल्याचं देखील कळतंय. एकमेकांच्या अंगावर बाटल्या फेकून मारण्यात आलेल्या आहेत आणि सध्या नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू असल्याचं बोललं जात आहे. सदावर्ते आणि अडसूळ गटाच्या संचालकांमध्ये हा जोरदार राडा झालेला आहे. ऋतिक, आता नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं कळतंय. सदावर्ते स्वतः या बँकेच्या सभेसाठी म्हणजे बैठकीसाठी उपस्थित होते आणि स्वतः सदावर्ते यांच्या उपस्थितीमध्येच हा राडा झालाय का?
नक्कीच सदावर्ते स्वतः या ठिकाणी बैठकीसाठी उपस्थित होते आणि स्वतः सदावर्ते या हाणामारीमध्ये असल्याचं देखील आता माहिती समोर येते. आणि या संदर्भात नागपाडा पोलीस स्टेशनमध्ये जे आहेत सर दोन्ही जे आहेत पोहोचलेले आहेत आणि दोघांविरोधात तक्रार देण्याचं काम सध्या सुरू आहे. थोड्याच वेळात गुन्हे दाखल होतील. एकीकडे आरोप करण्यात येतोय की अश्लील हावभाव देखील या बैठकीत करण्यात आले, तर दुसऱ्या गटाने असा आरोप केला आहे की या संदर्भात भ्रष्टाचाराचे आरोप जे आहेत ते या ठिकाणी करण्यात आले. यावरूनच राडा जो आहे तो झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राड्याचं पुनर्वसन जे आहे ते हाणामारीमध्ये झालेलं आहे. आता या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस जी आहे ती नागपाडा पोलिसांत सध्या सुरू असल्याचं आपल्याला माहिती मिळते. सागर,
ऋतिक, आपल्याकडे जो व्हिडिओ आलेला आहे त्यामध्ये स्पष्टपणे जास्ती काही दिसत नाहीये, मात्र तुमच्याजवळ अजून काही व्हिडिओ आहेत का आणि नेमकं काय घडलेलं आहे हे प्रेक्षकांना, NDTV मराठीच्या प्रेक्षकांना समजावून सांगा की या बैठकीमध्ये, या सभेमध्ये नेमकं काय घडलं आणि राड्याला सुरुवात नेमकी कशी झाली.
नक्कीच नियमितपणे ही बैठक जी आहे ती पार पडत असताना यावेळी परस्पर विरोधी जे संचालक मंडळ आहे ते बसलेलं होतं. एकीकडे सदावर्ते यांचं जे मंडळ आहे ते बसलेलं होतं, दुसरीकडे अडसूळ गटाचे जे संचालक आहेत ते देखील बसलेले होते. अडसूळ गटाच्या संचालकांनी भ्रष्टाचाराचे आरोप जे आहेत ते केलेले होते आणि आपण बघतोय की या ठिकाणी जे
ऋतिक, एक नवीन व्हिडिओ आपल्या समोर आलेला आहे, तुम्ही आपल्यासोबत राहाच. नेमकं काय घडलं या व्हिडिओत आपण पाहूया. ऋतिक, हा व्हिडिओ आपण पाहतो आहोत जो ऑन एअर आहे, त्यामध्ये एका बाजूने हा व्हिडिओ शूट करण्यात आलेला आहे, दुसऱ्या बाजूचे पदाधिकारी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, शिवीगाळ झालेली आहे आणि एकमेकांना बाटल्या फेकून मारण्यात आलेल्या आहेत, त्याचबरोबर अंगावर देखील धावून गेल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा ऋतिक यांच्याशी संपर्क साधणार आहोत, मात्र हा व्हिडिओ आपण पाहतो आहोत कशा प्रकारे ST बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये हा राडा झालेला आहे. गुणरत्न सदावर्ते आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या अडसूळ गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये हा राडा झाला. नेमकं काय घडलंय पुन्हा एकदा पाहूया.
तर एका बाजूने हा व्हिडिओ शूट करण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या बाजूचे पदाधिकारी हे चांगलेच आक्रमक झाल्याचं या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतोय. कशा प्रकारे सुरुवातीला बोलण्या बोलण्यात हा वाद सुरू झाला, एकमेकांना शिवीगाळ झाली आणि त्यानंतर बाटल्या देखील फेकून मारण्यात आलेल्या आहेत आणि त्यानंतर हे पदाधिकारी एकमेकांवर धावून गेल्याचं देखील पाहायला मिळतंय. यामध्ये काही महिला पदाधिकारी देखील असल्याचं या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतोय. कशा प्रकारे या राड्याला सुरुवात झाली आणि आता नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही बाजूने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. पुन्हा एकदा जाणार आहोत ऋतिक यांच्याकडे. ऋतिक, या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय कशा प्रकारे राड्याला सुरुवात झाली. सुरुवातीला बोलण्या बोलण्यातून वाद सुरू झाला, शिवीगाळ झाली आणि त्यानंतर बाटल्या फेकून मारण्यात आलेल्या आहेत. इतकंच नाही तर एकमेकांच्या अंगावर देखील हे संचालक आणि पदाधिकारी धावून गेल्याचं दिसतंय.
नक्कीच सागर, आपण बघतोय की सदावर्ते जे आहे तर त्यांच्या वक्तव्यांमुळे नेहमी चर्चेत येतात आणि अशाच पद्धतीचं काहीतरी वक्तव्य जे आहे ते सदावर्ते यांच्याकडून झाल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच दुसरीकडून जो अडसूळ गट आहे त्यांच्याकडून देखील या संदर्भात आता जी सदावर्ते यांचं वक्तव्य आल्यानंतर रिॲक्शन करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याचं जे सुरुवातीला बोलण्यातून होणारा हे जे भांडण आहे ते अक्षरशः राड्यापर्यंत पोहोचलं, अक्षरशः हाणामारीपर्यंत पोहोचलं. अतिशय धक्कादायक घटना ही म्हणावी लागेल. जी नियमित बैठक जी आहे ती बैठक पार पडत होती. यामध्ये आपण बघतोय की ST बँकेचे ज्या लेखाजोखा आहे तो मांडण्यात येत होता. या संदर्भात आपण बघतोय की सदावर्ते यांच्याकडून काहीतरी अश्लील हावभाव करण्यात आल्याचं, यांच्याकडून अडसूळ गटाकडून भ्रष्टाचाराचे आरोप, या संदर्भात सर्व जी चर्चा जी आहे ती चर्चा कुठेतरी राड्यात पुनर्वसन जे आहे ते हाणामारीत झालेलं आहे. एकंदरीत बघतो एकमेकांवरती बाटल्या फेकण्याच्या देखील घटना जी आहे ती यामध्ये घडलेली आहे. 5 ते 6 संचालक जे आहेत ते या राड्यामध्ये जखमी झालेले आहेत. आता या संदर्भात पोलिसांमध्ये तक्रार गुन्हा नोंदवण्याचं काम जे आहे ते सुरू होतंय. आता या संदर्भात त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सागर.
नक्कीच ऋतिक, तुम्ही आपल्यासोबत राहाच. तर हा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. असे अनेक व्हिडिओ आपल्यासमोर येऊ शकतात, मात्र या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय कशा प्रकारे राड्याला सुरुवात झाली. असं सांगितलं जात आहे की गुणरत्न सदावर्ते यांनी काहीतरी वक्तव्य केलं आणि त्यानंतर समोरचे पदाधिकारी हे आक्रमक बनलेले आहेत. सुरुवातीला बोलण्यामधून नंतर शिवीगाळीला सुरुवात झाली आणि नंतर बाटल्या फेकून मारण्यात आलेल्या आहेत. इतकंच नाही तर हे पदाधिकारी एकमेकांच्या अंगावर देखील धावून गेलेले आहेत. या हाणामारीमध्ये 4 ते 5 जण जखमी झाल्याचं कळतंय. त्यांच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र आता दोन्ही बाजूंनी नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. तर सदावर्ते आणि वाद ही मालिका पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते आहे. गुणरत्न सदावर्ते हे आपल्या वक्तव्यांनी सातत्यानं चर्चेत असतात आणि याच ST बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये गुणरत्न सदावर्ते हे स्वतः सहभागी झालेले होते आणि समोरच्या बाजूला शिंदेंच्या शिवसेनेचे अर्थात अडसूळ गटाचे कार्यकर्ते देखील आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी या दोन्ही गटामध्ये मोठा वाद झालेला आहे आणि हा वाद आता हाणामारीपर्यंत पोहोचला आहे. दोन्ही बाजूंनी पदाधिकारी एकमेकांसोबत भिडले आणि त्यानंतर मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये 4 ते 5 जण जखमी झाल्याची माहिती देखील मिळते आणि जखमींवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र आता नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही बाजूंनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ऋतिककडे पुन्हा एकदा जाणार आहोत. ऋतिक, आत्ता काय स्थिती आहे आणि दोन्ही बाजूचे कार्यकर्ते पदाधिकारी हे नागपाडा पोलीस ठाण्यात दाखल झालेले आहेत, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं समोर येत आहे.
नक्कीच सागर, आपण बघतोय की सदावर्ते जे आहेत तर ते सातत्यानं जे आहे चर्चेतले विधानं करतात, कधी कधी वादग्रस्त विधानं देखील करतात. आपण मागे जेव्हा ST महामंडळाची एक संप होता त्यावेळी देखील सह्याद्री अतिथीगृहावरती सदावर्ते जे आहेत ते त्यांच्या ते देखील त्यावेळेस काँग्रेसचे जे बर्गे आहेत STचे ते त्यांच्यावरती यांनी हावभाव केलेले होते. त्याशिवाय हेकण्या टकल्या अशा पद्धतीचे जे शब्द आहेत त्यावेळी ऐकू आले होते. तशाच प्रकारचा राडा जो आहे तो आता देखील आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत सदावर्ते जे आहेत तसेच अडसूळ गटाचे जे संचालक आहेत ते एकमेकांकडे भिडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कार्यकर्ते जे आहेत ते सध्या नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये ठाण मांडून आहे, तर एकमेकांविरोधात सध्या तक्रार देण्याचं काम सुरू आहे. नेमकं आता या संदर्भात पोलीस आता चौकशी करतील, नेमकी चूक कोणाची आहे, सुरुवातीला नेमकं गालबोट कोणी लावलं, कोणी अश्लील हावभाव केले, कोणी काय नेमकं आरोप करताना कशा पद्धतीनं बाटली फेकली, या संदर्भातला जो आता तपास जो आहे तो पोलिसांच्या दरबारी गेलेला आहे. मात्र एकंदरीत जी घटना घडलेली आहे ती अतिशय धक्कादायक आहे, आपल्याला पाहायला मिळतंय. सागर.
नक्कीच ऋतिक, तुम्ही आपल्यासोबत राहाच. तर ST बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये हा राडा झालेला आहे. शिंदेंची शिवसेना आणि सदावर्ते यांच्यामध्ये हा राडा झाला आहे. दोन्ही गटामध्ये राडा झाल्यानंतर काही जण जखमी झाल्याचं देखील कळतंय. अडसूळ यांचा शिंदे गट यांच्यामध्ये हाणामारी झालेली आहे. आधीपासूनच मतभेद होते. भ्रष्टाचाराचे आरोप देखील यापूर्वीच झालेले आहेत आणि अपमानास्पद बोललं गेल्यामुळे हाणामारी झाल्याची प्राथमिक माहिती आता मिळते. ST bank Anantrao Adsul यांच्या ताब्यात होती. नंतर सदावर्ते निवडणुकीमध्ये उतरले होते, त्यामध्ये त्यांचे उमेदवार विजयी झाले होते. निवडून आल्यानंतर सदावर्तेंवर इतर सदस्यांनी संशय निर्माण केला होता. मागील 2 वर्षामध्ये दोन्ही गटामध्ये बाचाबाचीचे अनेकदा प्रकार देखील समोर आलेले आहेत आणि आता संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये हाणामारी झाली आहे. शिंदे सेनेचे कार्यकर्ते नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहेत आणि आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. तर एक एक व्हिडिओ आता समोर यायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहिलं की या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे बाटल्या फेकून मारण्यात आलेल्या आहेत आणि एकमेकांच्या अंगावर हे दोन्ही बाजूचे पदाधिकारी धावून गेलेले आहेत. त्यानंतर अजून एक व्हिडिओ आता समोर आलेला आहे ज्यामध्ये हे दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळत आहे.
तर ST कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी संतोष शिंदे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संतोषजी, नेमकं काय घडलेलं आहे? ST बँकेच्या संचालक मंडळामध्ये हाणामारी होतीये.
जय महाराष्ट्र साहेब.
हा, जय महाराष्ट्र, बोला.
मुळात आजची जी संचालकांची बोर्ड मीटिंग आयोजित केलेली होती या सदरच्या बैठकीला ST बँकेचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष उपस्थित नसताना आणि जर आपण सदरचा व्हिडिओ बारकाईने बघितला तर सदर व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की कोणत्याही मीटिंगमध्ये अशा पद्धतीने संचालकांनी कुठे बाटल्या फेकणे किंवा ग्लास फेकून मारणे, विरोधी गटाच्या संचालकांनी एखादा भ्रष्टाचाराचा मुद्दा पुढे आणल्यानंतर त्या ठरावाचं रेकॉर्डिंग करू नये अशा प्रकारची दमदाटी करून अक्षरशः विरोधी गटाच्या संचालकांना म्हणजेच आमच्या शिवसेनेच्या संचालकांना मारहाण करण्यापर्यंत हा प्रकार जातोय. आणि सदावर्ते यांनी सदरच्या बैठकीमध्ये कशा पद्धतीने बेकायदेशीरपणे ज्यांचा बँकेशी संबंध नाही असे लोक मीटिंग हॉलमध्ये कशा पद्धतीने बोलवले आणि बसवले याच्या मागचा त्यांचा हेतू काय होता हे व्हिडिओमध्ये स्पष्ट होते.
नक्कीच संतोषजी, मात्र या बैठकीला सदावर्ते स्वतः उपस्थित होते का आणि सदावर्तेंनी असं काय वक्तव्य केलं ज्यामुळे हा राडा झाला आणि यामध्ये कोण कोण जखमी झालेला आहे?
आणि मुळात
आणि कारण कळतंय की 4 ते 5 जण जखमी झाले.
या मारहाणीमध्ये आमच्या गटाच्या संचालिका वनिता माळी मॅडम असतील किंवा अजून आमचे सन्माननीय सर्व स्वाभिमानी संचालक असतील यांना अक्षरशः कुंटणखान्यातील बायका आणून साहेब या सदावर्तेंनी पाठवून बँकेमध्ये राडा केलाय. जे वाहतूक भवन अक्षरशः वेगवेगळ्या नावलौकिक कमवलेल्या माणसांनी ज्या वाहतूक भवनमध्ये काम केलं त्या वाहतूक भवनला आजपर्यंतच्या इतिहासातला काळीमा फासण्याचं काम सदावर्ते सारख्या माणसांनी केलेलं आहे. आणि मुळात मुद्दा काय आहे की साहेब, ज्या सदावर्तेंनी ST बँकेवरती सत्ता स्थापन केल्यानंतर पहिली बोर्ड मीटिंग महाराष्ट्राला व्हिडिओ करून दाखवला की बघा मी सगळे ठराव तुमच्या समोर व्हिडिओमध्ये मांडतोय, सगळ्यांनी व्हिडिओमध्ये ही बैठक बघत चला. त्याच सदावर्तेच्या संचालकांनी बैठकीतला भ्रष्टाचाराच्या विरोधातला मांडलेला ठराव कशा पद्धतीने व्हिडिओ करून बाहेर जाण्याची शक्यता आहे लक्षात आल्यानंतर समोरच्या विरोधी गटाच्या संचालकांना मारहाण करणे किंवा कुंटणखान्यातील अक्षरशः बायका आणून सदावर्तेंनी पाठवल्या तिथे आणि कुंटणखान्यातील बायका आणून विरोधी संचालकांना मारण्याची आज वेळ सदावर्तेवरती का आली? जर तुमच्याकडे पूर्ण बहुमत आहे, विरोधी पक्षाकडे बहुमत नाहीये, तरीही तुमच्याकडे बहुमत असताना इतका तुम्ही रागीट का होताय, चिडचिड का होऊ शकते? याच्यातलं सगळ्यात महत्वाचं कारण की तुम्ही अस्थिर झालाय. बँकेतली सदावर्तेची सत्ता डळमळीत झालेली आहे, त्याच्यात संचालकांमध्ये वादविवाद चालू झालेले आहेत, म्हणून सदावर्तेंनी बँकेतली सत्ता जाऊ नये म्हणून विरोधकांवरती केलेलं हे साहेब षडयंत्र आहे.
बरोबर आहे, नक्कीच नक्कीच संतोषजी, या घटनेकडे आपलं लक्ष असेलच, यामधून अनेक बाबी समोर येणं गरजेचं आहे.
आणि तुमच्या NDTVच्या
धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी.